सारखा एक फेक नेरेटिव्ह हा तयार केला आणि लोकसभेला असा संविधानाच्या संदर्भातला फेक नेरेटिव्ह तयार करून त्यांना त्यावेळेला यश मिळालं. त्यामुळे यांनाही असं वाटत होतं की या निवडणुकीमध्ये असा फेक नेरेटिव्ह हा बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण तयार करू, परंतु बिहारच्या जनतेने त्यांचा हा डाव ज्याला म्हणतात हा डाव वेळीच ओळखला.
आता निकाल आहे, त्या निकालांच्या अनुषंगानेच येणाऱ्या काळामधलं सरकार हे स्थापन होणार आहे. जे खेळाडूवृत्ती ठेवली पाहिजे हे एक सत्य आहे, त्यामुळे निवडून आलेल्यांच्या संदर्भात अभिनंदन करण्यासाठी कुठली अडचण नाही. मात्र एकंदरीत बिहारच्या झालेल्या ज्या निवडणुका आहेत या वोट चोरी या मुद्द्याच्या अनुषंगाने झाल्या होत्या आणि निवडणूक आयोगाने फ्री अँड फेअर या निवडणुका ती करत नाही आणि त्या संदर्भामध्ये याच्यावर काही प्रभाव झाला आहे का हे आगामी काही दिवसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि हा सर्व जो निकाल बिहारमध्ये एवढं परिवर्तन आणि बिहार एवढा विकसित झाला आहे.
मैं बहुत खुश हूँ कि लोगों का विश्वास जो उन्होंने मुझ पर जताया और इसको लेकर के मैं आगे बढ़ रही हूँ, तो ये जीत मेरी नहीं है, उन सभी लोगों की जीत है जिन्होंने मुझ पर विश्वास किया. समाज में एक ऐसा चेंज जो माननीय मुख्यमंत्री जी बिहार में जो लेकर के आए, लड़कियों को सेफ महसूस कराना और लड़कियों को जो रिप्रेजेंटेशन मिलना चाहिए उस चीज़ को लेकर के, मतलब महिलाओं के लिए जो उन्होंने काम किया है, इसने मेरी जर्नी को आसान बनाया. और जितना नरेंद्र मोदी जी को लोग प्यार करते हैं, ये पूरी जर्नी में मुझे बहुत राहत मिली क्योंकि लोगों का विश्वास उन लोगों के साथ है, हमारे एनडीए सरकार के साथ है.
वोट चोरीचा जो फेक नरेटिव्ह पसरवला होता, त्या फेक नरेटिव्हचा सुपडा साफ या बिहारच्या जनतेने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे. आणि त्यामुळे बिहारची निवडणूक हे फक्त ट्रेलर आहे आणि खरा पिक्चर हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या विरोधकांना बघायला मिळणार आहे. जनतेने त्यांच्यावरती केलेल्या आरोपांचा बदला हा या ठिकाणी विरोधकांना घरी पाठवून हा घेतलेला आहे आणि विकासाला मत म्हणजेच एनडीएला मत हे दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचं चित्र पाहायला मिळेल.
तर महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये सुद्धा लँडस्लाइड विक्ट्री मिळालेली आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलं. बिहारमध्ये लाडक्या बहिणींनी त्यांची कमाल दाखवली असं शिंदे म्हणाले. जंगल राजला बिहारच्या जनतेनं नाकारलं असंही शिंदेंनी म्हटलंय.
महाराष्ट्रामध्ये जसं लँडस्लाईड विक्टरी मिळाली, लाडक्या बहिणींचं मतदान वाढलं आणि त्यामुळे लँडस्लाईड विक्टरी महाराष्ट्रात मिळाली आणि तसंच लँडस्लाईड विक्टरी बिहारमध्ये लाडक्या बहिणींच्यामुळे मिळाली. मी लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो. बिहारच्या जनतेने जंगलराज नाकारलं, जंगलराज नाकारलं आणि विकासराज स्वीकारलं आणि म्हणून अशा प्रकारचं लँडस्लाईड विक्टरी या ठिकाणी मिळालेली आहे.
तर बिहारमध्ये लाडक्या बहिणींनी त्यांची कमाल दाखवली असं शिंदेंनी म्हटलेलं आहे. जंगलराजला बिहारच्या जनतेनं नाकारलं असं देखील एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
पहिला घोषणा ते लोक द्यायचे की समोसे में जब तक रहेगा आलू तब तक रहेगा लालू, पण आता असं झालेलं आहे, जब तक रहेगा आलू तब तक रहेगा विकास का राज और विकास का राज चालू. लाडली बहनों ने कमाल करके दिखाई है, उनका भी मैं अभिनंदन करता हूं. ये विकास को ही उन्होंने महत्व दिया है. लालू का राज, जंगल राज लोगों ने नकार दिया है.
तर बिहारमधील यश हे Nitish Kumar यांचंच आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. Nitish Kumar कॅम्पेन लीड करत होते, त्यामुळे हे यश त्यांचंच आहे असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं.
परफॉर्मन्स सशक्त लोकशाहीमध्ये हार जीत ही होत राहते आणि अर्थातच आम्ही मान्य केलं पाहिजे की ह्यावेळी त्यांच्या अलायन्सचा परफॉर्मन्स अर्थातच आत्ताचा जो डेटा सांगतोय त्याच्यात त्यांना खूप मोठं यश आलेलं दिसतंय. बिहारच्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकलाय असं दिसतंय पहिल्या ह्या ट्रेंड्समध्ये. त्याच्यामुळे मी Nitish Kumar हे ते कॅम्पेन लीड करत होते आणि हे यश हे नितीश कुमारजींचं आहे, त्याच्यामुळे त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते.
तर बिहारचा एकूणच निकाल पाहता विरोधकांनी धडा घेऊन आपलं दुकान बंद करावं. बिहारच्या निकालानंतर नारायण राणे यांनी हा टोला लगावलाय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच Congress ने देखील दुकान बंद करावं असं राणे म्हणाले.
तर Congress ने दुकान बंद करावं. आता काय राहिलं नाहीये. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी दुकान बंद करावं जसं तसं तिथे Congress ने आता बंद. काय सात म्हणजे काय? आणि त्यामुळे हे आमचे विरोधक जे नुसतं विरोधाला विरोध म्हणून करतायत ते आता बंद केलं पाहिजे. बिहारच्या निवडणुकीमुळे एक धडा घ्यावा आमच्या विरोधकांनी आणि गप्प बसावं.
तर बिहारचा निकाल म्हणजे लोकशाहीवर विश्वास ठेवायचा की नाही, बिहार विधानसभा निकालाच्या कलांवरून अरविंद सावंत यांनी हा सवाल केलाय.
नाही. खरंच लोकशाहीवरचा विश्वास किती ठेवावा असं वाटायला लागलं की असं घडू शकत नाही. निदान तेजस्वी यादवांच्या बाबतीत घडू शकत नाही, पण ते घडतंय. दोघंही बंधू, एक तर बंधू तर दुसरा तर बंधू खूपच मागे आहे. त्यामुळे मधल्या काळामध्ये काही माध्यमांनी जे काय दाखवलं की बाहेरून कशी लोक आली, ट्रेन कशी आली, हरियाणाहून कशी ट्रेन आली, आणखीन काय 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 आहे, तर जे सतत बोललं जातंय वोट चोरी, त्या वोट चोरीचं हे आज विजय आहे असं मला वाटतं.
तर बिहारचा निकाल म्हणजे लोकशाहीवर विश्वास ठेवायचा की नाही असा सवाल या ठिकाणी अरविंद सावंत यांनी केलेला आहे. बिहारच्या विधानसभा निकालांवरून त्यांनी असं म्हटलंय, तेजस्वी यादवांच्या बाबतीत असं घडू शकत नाही असं अरविंद सावंत यांनी म्हटलंय. RJD सध्या 25 जागांवर आघाडीवर, तर Congress 2 आणि डावे 2, एकूणच महाआघाडी 29 जागांवर. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा बिहारच्या निकालावर एक ट्विट केलेलं आहे, ते आपण पाहूया. तर बिहारने राज्याचं नेतृत्व करण्यासाठी एनडीएची निवड करून सुशासन, प्रगतिशील भविष्यासाठी मतदान केलंय. माननीय पंतप्रधान मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री Nitish Kumar आणि संपूर्ण एनडीएचं विजयाबद्दल अभिनंदन. आणि आता